विविध क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मुलाखती ऐका, त्यांचे विचार, मते आणि माहिती संवाद प्रहरच्या माध्यमातून. आता दर शनिवारी रामप्रहर आणि Malhar टीव्हीवर.
नमस्कार. आज आपण रामप्रहरच्या संवादप्रहर या सदरासाठी आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आपले पाहुणे आहेत अजित पवार साहेब, जे जिल्हा ग्रंथालय अधिकारी आहेत. आपण आजच्या या मुलाखतीत त्यांच्याकडनं एकंदर ग्रंथालय चळवळ आणि कोकणातील ग्रंथालय, रायगड जिल्ह्यातील ग्रंथालय, त्यांची परिस्थिती काय आहे, शासनाच्या योजना काय आहेत, या संदर्भात माहिती करून घेणार आहोत. सर, आपलं या सदरात आम्ही स्वागत करतो.
नमस्कार.
गेले कित्येक दिवस आपण पाहतोय की शासनाने ग्रंथालयाच्या चळवळीसाठी चांगल्या चांगल्या योजना सुरू केलेल्या आहेत. त्या योजनांचा प्रसार व्हावा, त्या योजना जनतेपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आपण काम करत असता. तर अशा कोणत्या योजना आहेत क्या शासन ग्रंथालय चळवळीसाठी सुरू करत असते आणि राबवत असते?
सर्वप्रथम दैनिक रामप्रहर आणि MALHAR TV यांचे मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. अतिशय वेगळा आणि दुर्लक्षित अशा विषयाला या समाज माध्यमाने हात घातलेला आहे. शासनाने जारी केलेल्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं प्रभावी माध्यम म्हणजे वृत्तपत्र आणि टी व्ही. तर या टी व्हीच्या माध्यमातून आपण शासनाच्या योजना घराघरात पोचवत आहात. हा अतिशय स्तुत्य आणि चांगला उपक्रम आहे. MALHAR TV आणि रामप्रहरच्या माध्यमातून मी सर्वसामान्य नागरिकांना आव्हान करेन की त्यांनी आपल्या गावात, आपल्या शहरात असलेल्या सार्वजनिक ग्रंथालयांचे सभासद व्हा. अतिशय नगण्य अशी फी असते. ही फी भरून आपण वाचनालयाचे सभासद झाल्यानंतर अतिशय दर्जेदार असे वाचन साहित्य आपल्याला उपलब्ध होईल. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय रायगड अलिबाग या आमच्या शासनाच्या वाचनालयाचे आपण सभासद व्हा. पाचशे रुपये अनामत रक्कम आणि शंभर रुपये, केवळ शंभर रुपये द्विवार्षिक वर्गणी भरून आपण आमचे सभासद होऊ शकता. शासनाने आधुनिकतेकडे पाऊल टाकताना राज्यातली जी त्रेचाळीस ग्रंथालय आहेत या ग्रंथालयांना ई जी फोर या संगणकीय प्रणालीत एकत्र केलेलं आहे. आपल्याला हवं असलेलं ग्रंथ, आपल्याला हवा असलेला ग्रंथ, पुस्तक या कार्यालयात उपलब्ध नसेल तर तो कुठल्या कार्यालयात आहे हे तुम्हाला या कार्यालयातून कळू शकेल. महाराष्ट्र राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाअंतर्गत ग्रंथालय संचालनालय हे ग्रंथालयांच्या सर्वांगीण विकासासाठी स्थापन केलेलं संचालक मंडळ आहे, संचालनालय आहे. एकोणीसशे सदुसष्टच्या सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट या कायद्यानुसार दोन मे एकोणीसशे अडुसष्टपासून ग्रंथालय संचालनालयाची स्थापना झालेली आहे. आपल्या राज्यात ग्रंथालय कायदा स्थापन करणारं आपलं राज्य हे केवळ चौथं राज्य महा भारतात आहे. आपल्या महाराष्ट्राला दोनशे वर्षाची अतिशय गौरवशाली ग्रंथालयीन चळवळीत परंपरा लाभलेली आहे. जनतेचे नेतृत्व, कार्यकर्त्यांचे कर्तृत्व व शासनाचे पितृत्व या विचारावर ग्रंथालयाचा विकास अवलंबून असेल असं तत्कालीन शिक्षण मंत्री मधुकरराव चौधरी यांनी या कायदा स्थापन करतेवेळी विदित केलेलं होतं. आपण विचारलं की शासनाच्या कुठल्या कुठल्या योजना आहेत, तर ग्रंथालय संचालनालयामार्फत नोंदणीकृत जी सार्वजनिक वाचनालय असतात या सार्वजनिक ग्रंथालयांना शासन मान्यता व परिरक्षण अनुदान तसेच तदर्थ अनुदान देण्याचं कार्य ग्रंथालय संचालनालय करत असतात. यामागचा उद्देश शासनाचा हाच आहे की ग्रंथालय चळवळ समृद्ध व्हावी, ग्रंथालयांचं पालकत्व स्वीकारलं जावं आणि त्यांना आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून सहाय्यक अनुदान देण्याचं काम शासन करत असतं. यासोबतच शासनाच्या अनेक योजना आहेत. परिरक्षण आणि तदर्थ अनुदान ग्रंथालयांना देणं, त्यानंतर शिक्षित वर्ग, ग्रंथालय शास्त्रातला शिक्षित वर्ग आपल्याला मिळावा म्हणून ग्रंथालय संचालनालयामार्फत ग्रंथपालन प्रमाणपत्र परीक्षा घेतली जात असते दरवर्षी. त्यातून अनेक अनेक शिक्षित तरुण आपल्याला मिळत मिळत असतात आणि त्याचा उपयोग ग्रंथालय चळवळीत होत असतो. त्याच पद्धतीने केंद्र शासनाच्या संस्कृती विभागा विभागाच्या राजाराम मोहन राय ग्रंथालय प्रतिष्ठान कलकत्ता जे आहे यांच्या संयुक्त विद्यमानाने समान निधी योजनेअंतर्गत ग्रंथालयांचा विकास होण्याकरिता ग्रंथभेट असेल, त्यानंतर आधुनिक साहित्य जसे की कम्प्युटर असतील, प्रिंटर्स असतील, हे देणगी स्वरूपात आपण यांना देत असतो. त्याच पद्धतीने चळवळीत काम करणाऱ्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा तसेच ग्रंथालयांचा उत्साह वाढावा म्हणून दरवर्षी ग्रंथालय संचालनालयामार्फत डॉक्टर बाबासाहेब उत्कृष्ट ग्रंथालय तसेच ग्रंथालय चळवळीत काम करणारे कर्मचारी आणि कार्यकर्ते यांना डॉक्टर एस आर रंगनाथन उत्कृष्ट सेवक व उत्कृष्ट कार्यकर्ता हे पुरस्कार दिले जात असतात. त्याच पद्धतीने ग्रंथालय चळवळी चळवळ आधुनिकतेकडे जावी या हिशोबाने त्रेचाळीस जिल्ह्यात ई ग्रंथालयांची स्थापना करण्यात आलेली आहे. अशा अनेक योजना शासनातर्फे राबवल्या जातात. त्याचबरोबर उत्साह वाढावा म्हणून ग्रंथोत्सव आहे, वाचन प्रेरणा दिन आहे, यासारखे उत्सव ग्रंथांचे ग्रंथोत्सव आपण साजरे करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, समाजातील दुर्लक्षित अशा कैदी, रुग्ण आणि अंधांना ग्रंथालयीन सेवा पुरवणे हे देखील काम ग्रंथालय संचालनालयाच्या माध्यमातून जिल्हा ग्रंथालय अधिकाऱ्यांमार्फत, कार्यालयांमार्फत केले जात असते.
तर आत्ता आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये अशी किती ग्रंथालय आहेत आणि त्यातून त्या जी शासनाची आत अत्याधुनिकीकरण चालू आहे, ग्रंथालयाचं आधुनिकीकरण चालू आहे, अद्ययावत करण्याचं जे काम चालू आहे, अशी किती ग्रंथालय आहेत की ती जी अद्ययावत झालेली आहेत आणि किती ग्रंथालयांना आपण आता हा निधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यासाठी?
चांगला प्रश्न आहे. रायगड जिल्ह्यात एकूण बहात्तर शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालय आहेत. पंधरा जिल्ह्यांच्या रायगड जिल्ह्यात, पंधरा तालुक्यांच्या रायगड जिल्ह्यात चौदा तालुक्यात तालुका ग्रंथालय आहेत. पैकी बारा ही तालुका अ ग्रंथालय आहेत आणि दोन तालुका ब आणि एक तालुका क क ग्रंथालय आहे. तळा एक तालुका आहे आपला रायगड जिल्ह्यात की ज्यात ग्रंथालय नाही आहे. आपण विचारलेल्या प्रश्नानुसार आधुनिकीकरणासाठी तालुका अ ग्रंथालय जी आहे त्यांच्यात आज मितीस ग्रंथालय प्रणाली वापरून, सॉफ्टवेअर वापरून ग्रंथ देवघेव ही त्याच्यामार्फत चालू आहे, ऑनलाईन चालू आहे. तसंच त्यासाठी आमदार निधी असेल किंवा शा त्यांनी जर आर आर राजाराम मोहन राय ग्रंथालय प्रतिष्ठानकडे योजनेविषयी मागणी केली तर त्यांना आपण कम्प्युटर्स असतील, प्रिंटर्स असतील देत असतो.
आता ह्यासाठी की जो ग्रंथालय जी निर्मिती झालेली आहे त्या ग्रंथालयाच्या ही शासकीय ग्रंथालयामध्ये येणाऱ्या लोकांची तसा प्रतिसाद फार कमी दिसतो, म्हणजे वाचनाकडे तरुण पिढी येण्याचा आहे, तर त्या तरुण पिढीला आपल्या ग्रंथालयांकडे, वाचनालयांकडे वळवण्यासाठी असं काय विशेष प्रयत्न केले जात आहेत का, होत आहेत?
मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की केवळ बासष्ट सार्वजनिक ग्रंथालय असलेल्या रायगड जिल्ह्यात अकरा ग्रंथालयांनी वयाचे शंभर वर्ष पूर्ण केले स्थापनेचे. रायगड जिल्ह्याला अतिशय समृद्ध असा ग्रंथालयांचा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. एकशे अडतीस वर्ष जुनं मुरुड जंजिराचं सार्वजनिक वाचनालय असेल किंवा एकशे बत्तीस वर्ष जुनं श्रीवर्धनचं सार्वजनिक वाचनालय असेल, आपल्याकडे वाचनालयांची संख्या जरी कमी असली सर तरी दर्जा हा अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. तुमचा प्रश्न असा आहे की वाचनाकडे तरुण मंडळी कमी येते किंवा येण्याचा कल कमी आहे, परंतु सांगायला आनंद होतो की आपल्या रायगड जिल्ह्यातील सर्व तालुका ग्रंथालयांकडे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आहेत. याचा अतिशय चांगला लाभ ही तरुण मंडळी घेत असते. पोलीस भरती असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असतील तर या सर्व स्पर्धा परीक्षांचा अभ्यास ही तरुण मंडळी ग्रंथालयात येऊन करत असते. त्याच पद्धतीने वाचनाची आवड जी आहे ती ही तरुण मंडळी जोपासत आहे. मध्यमवर्ग वाचनाचे शौकीन आहेतच, त्यात त्याचबरोबर तरुण मंडळीला देखील वाचनाची आवड चांगल्या पद्धतीने जोपासली जात आहे.
तुम्ही आता सांग सांगितलं की संगणकीकरण हा जो एक भाग आहे, त्या या जिल्ह्यातल्या एकूण किती ग्रंथालयांमध्ये हे संगणकीकरण झालेलं आहे आणि अजून किती व्हायचे आहेत, की त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केले आहेत की लोकांनी त्यासाठी ग्रंथालयाच्या लोकांनी काय करायला पाहिजे, त्याची कुणाशी भेटायला पाहिजे, कारण ते काही योजना आहेत त्या त्या पोहोचत नाही आहेत, तर त्या संदर्भात आपण काय सांगू शकता?
सर, बासष्टपैकी आपल्या सर्व तालुका ग्रंथालयांमध्ये आज रोजी कम्प्युटरचा वापर सुरू आहे. त्यांनी ग्रंथालयीन प्रणाली घेतलेली आहे, सॉफ्टवेअर घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने ब वर्गाची जी ग्रंथालय आहेत त्यातली मोस्टली जवळजवळ सर्व ग्रंथालयांकडे कम्प्युटर्स आहेत, इंटरनेट आहे. आज आमच्या जिल्ह्यातले ग्रंथालय केवळ ग्रंथालय न राहता माहिती केंद्र म्हणून विकसित होत आहेत. अनेक प्रकारची माहिती ऑनलाईन पद्धतीने वाचकांना दिली जात आहे. शीघ्र संदर्भ सेवा जी आहे ती देखील ग्रंथालयांमार्फत दिली जात आहे. यासाठी शासनाकडून ब वर्ग तसेच अ वर्ग ग्रंथालयांना दोन दोन ग्रंथसंच सॉरी संगणक संच भेट देण्यात आलेले आहे आणि त्या माध्यमातून त्याचा यथोचित वापर ही सार्वजनिक ग्रंथालय करत आहेत आणि ग्रंथालयीन सेवा चांगल्या पद्धतीने देण्याचा कसोशीने प्रयत्न करत आहेत.
आपल्या इथे काही संदर्भ ग्रंथ असतात, त्या संदर्भ ग्रंथ जर लोकांना हवे असतील, त्यांना काही अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी आपल्या इथून लोकांना काय पुरवलं जातं, ते ग्रंथ देण्याचं प्रक्रिया काय आहे, त्यासाठी त्यांनी इथे कुणाशी संपर्क साधायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे?
ग्रंथालयाचा जो मूळ हेतू आहे सर, त्याला तुम्ही हात घातलेला आहे. ग्रंथालयात येणारा वाचक हा वाचनप्रेमी असतो, हा अभ्यासक असतो, त्याला संदर्भ ग्रंथ हवे असतात आणि त्यासाठी वाचक हा ग्रंथालयात येत असतो.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नानुसार समजा एखादे वाचक आले, त्यांना गॅझेट हवा असेल तर गॅझेट ही संदर्भ ग्रंथ आहे. गॅझेट हा संदर्भ ग्रंथ आहे, त्याच्या प्रती सर्वत्र सर्वत्र उपलब्ध नाही. पण येणाऱ्या वाचकाला जी माहिती हवी आहे ते आपण एकतर झेरॉक्सच्या स्वरूपात करून देऊ शकतो किंवा त्यांच्याकडून काहीतरी लिहून त्यांना आपण तो संदर्भ ग्रंथ देऊ शकतो का काही कालावधीसाठी.
म्हणजे असं काही ओळखपत्र वगैरे लागत असेल किंवा त्यांच्या असं समजा कोणतरी आला आणि त्याला हवं असेल तर त्याला त्यासाठी त्याने तो तुम्ही इथेच देत असाल तर घरी दे नेण्याची उपसं असते का त्या?
ओळखपत्र देऊ श ओळखपत्राच्या माध्यमातून घेऊ शकतो. शक्यतो सर आपण घरी देत नाही, कारण हा संदर्भ ग्रंथ आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला महत्त्वाचा आहे तसा इतर वेळेस येणाऱ्या वाचकाला तो मिळाला पाहिजे, म्हणून आपण तो घरी न देता त्यांना जी सेवा हवी आहे त्याच्या झेरॉक्स करून देतो.
हो. एकूणच तरुण पिढी ह्याच्याकडे वळा. आपण आता पाहतोय की वाचन संस्कृती हळूहळू कमी होत चाललेली आहे. त्या तरुण पिढी ह्या याच्या मोबाईलमध्ये जास्त याच्यात दिसतो. तर त्या म ह्या विद्यार्थ्यांना लहान वयापासून त्यांच्यात एक वाचनाची आवड निर्माण व्हावी त्यासाठी तुम्ही काही योजना आहेत का शासनाच्या? आणि तरुण पिढीने वाचन संस्कृती वाढवण्यासाठी काय करावं, त्यांना तुम्ही असं काय तुमच्याकडून संदेश देणार?
खूप चांगला प्रश्न आहे सर. वाचन संस्कृतीची सुरुवातच मुळात घरातून होत असते. आपल्याला आठवत असेल की पूर्वी आपल्या प्रत्येकाच्या घरात वृत्तपत्र हे येत होतं. वृत्तपत्र आल्यानंतर मुलगा बघत होता की त्याचे बाबा रोज वृत्तपत्र वाचतात, मधल्या वेळात आई वाचते, आणि नकळत हे वाचन संस्कार मुलांवर होत होते. तुम्ही विचारलं की आपल्या माध्यमातून काही प्रयत्न केले जात आहेत का, तर सर सांगायला आनंद होतो की आपली एक चार क साखळी योजना जी आहे त्या साखळी योजनेच्या माध्यमातून आपण सार्वजनिक ग्रंथालयांना चार क योज साखळी योजनेचे सभासद करून घेतलेला आहे. तसेच ज्या शाळा आहेत त्या शाळेंना आपण चार क सभासद योजनेचे सभासद करून योजनेचे सभासद करून घेतलेलं आहे. या चार क साखळी योजनेअंतर्गत पंचवीस पुस्तकांचा एक संच आपण संबंधित संस्थेला, शाळेला देत असतो. ती मुलं ती पंचवीस पुस्तकं वाचतात, ती वाचून झाल्यानंतर ती परत आणून देतात, दुसरा संच बदलून देतात. या ठिकाणी मी सर्वांना आव्हान करेल की कोविड काळानंतर, करोना काळानंतर आपल्या घरातले वृत्तपत्रांचं जे स्थान निघून गेलेलं आहे ते आपण पूर्ववत करावं. वाचनाची पहिली पायरी कुठली असेल तर ते वृत्तपत्र आहे. ज्यावेळेस ज्या घरात वृत्तपत्र येतं त्या पद्धतीने त्या घराच्या मुलांचा पिंड तयार होत असतो, त्या पद्धतीचे संस्कार त्या मुलांवर होत असतात. म्हणून वाचनाची पहिली पायरी ही वृत्तपत्र आहेत. वृत्तपत्र आणि साप्ताहिक हे प्रत्येकाच्या घरात आलंच पाहिजे. मी तर म्हणेन की एक इंग्लिश आणि एक मराठी वृत्तपत्र प्रत्येकाने घेतलं पाहिजे.
कळत न कळत मुलांवर त्याचे वाचन संस्कार होत असतात. मुलगा सुरुवातीला पेपरची, वृत्तपत्राची घडी उघडत नसतो, पण तो ज्यावेळेस रंगीत चित्र बघतो त्यावेळेस त्याच्यातलं कुतूहल जागृत जागृत होतं आणि त्याच्यातला वाचक जागृत होतो आणि तो ते वृत्तपत्र हळूहळू चाळायला लागतो. सुरुवातीला तो लाईफस्टाईलविषयीचं जे सदर असेल ते वाचेल, सिनेमाविषयीच्या ज्या घटना असतील त्या वाचेल, पण नंतर तो संपादकीयपर्यंत येऊ शकतो. आणि एकदा का तुमच्यात वाचन संस्कार रुळले तर आपल्याला वाचनाची सवय लागत असते सर.
तुम्ही तरुण पिढीला तुमच्यामार्फत काय संदेश देऊ इच्छिता की हे वाचन संस्कृती वाढवण्यासाठी, जपण्यासाठी आणि एकूणच महाराष्ट्रातली रा किंवा या कोकणातील सांस्कृतिक वारसा, वाचनाचा जो वारसा जतन करण्यासाठी, तो टिकवण्यासाठी तरुण पिढीला काय संदेश द्याल, त्यांनी काय करायला पाहिजे तरुण पिढी?
सर, असं म्हटलं जातं की ज्या राष्ट्राची तरुण पिढी जे पुस्तक वाचत असतं, ज्या पद्धतीचं पुस्तक वाचत असतं, त्या पद्धतीचे संस्कार आणि त्या पद्धतीची प्रगती त्या राष्ट्राच्या अवलंबून असते. तुम्ही अतिशय जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारला. या राष्ट्राचे उद्याचे जे पाईक आहे ती म्हणजे तरुण पिढी. आणि या तरुण पिढीने वाचन करून आपले जे विचार आणि संस्कार आहेत ते प्रबळ केले पाहिजे. विचारांची बैठक जी आहे ती कुठून तयार होईल तर ती वाचनातून तयार होत असते. मी तर म्हणेन की ग्रंथांइतका जवळचा मित्र कोणीही नाही. ग्रंथ कुठल्याही अडीअडचणीत आयुष्यात कधीही कुठलीही अडचण आली तर ग्रंथ हे मार्गदर्शन करत असतात सर. पण त्यासाठी लहानपणापासून वाचनाची सवय पाहिजे आणि ती तारुण्यात प्रगल्भतेकडे जाणारी हवी. तुम्ही काय वाचता याच्यावर तुमचे विचार अवलंबून असतात. सर्वप्रथम राष्ट्रहित आहे, त्याच्यानंतर माणूस आहे, समाज आहे, मग माझं कुटुंब आहे. यासाठी कुटुंब जर शिक्षित झालं, कुटुंब जर वाचन करतं झालं, वाचनालयाकडे वळलं, वाचनाकडे वळलं तर कुटुंबातले घटक वळतील, घटक वळला तर समाजाची प्रगती होईल आणि समाजाची प्रगती झाली तर राष्ट्राची प्रगती ठरली. त्यामुळे मी रायगड जिल्ह्यातील तरुणांना आव्हान करेन की त्यांनी आपल्या गावात असलेल्या सार्वजनिक ग्रंथालयाचा, सार्वजनिक ग्रंथालयामार्फत चालवल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रांचा, तसेच रायगड जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या गरुड झेप या ऑनलाईन ॲपचा उपयोग करावा. सर, सांगायला आनंद होतो की माननीय माजी सॉरी तत्कालीन जिल्हाधिकारी महेंद्र डॉक्टर महेंद्र कल्याणकर साहेब यांच्या योजनेतून आणि नगरपालिका रायगड यांच्या माध्यमातून, अलिबाग यांच्या माध्यमातून सुंदर अशी एक अभ्यासिका अलिबाग शहरात सुरू झालेली आहे. आज त्या अभ्यासिकेचा अनेक तरुण उपयोग करून घेत आहे. तरुणांना एकच सांगणं आहे, रायगड जिल्ह्याचा पाया जो आहे, आर्थिक भार जो आहे तो पर्यटनावर आहे.
मी या ठिकाणी निश्चित आवर्जून सांगेन की जर समजा प्रत्येक रिसॉर्टला स्वागत कक्षाच्या शेजारी वाचन कक्ष असला तर येणाऱ्या पर्यटकांना चांगल्या पुस्तकांची मेजवानी मिळू शकते. निसर्गाच्या सान्निध्यात येऊन निसर्गाचं निसर्गाविषयीचे ग्रंथ वाचणं याच्यासारखा दुसरा आनंद नाही सर. अलिबागच्या आजूबाजूला कमीत कमी दोन हजार रिसॉर्ट्स असतील. या प्रत्येक रिसॉर्टला एक वाचन कक्ष उभा केला तर आमच्या ग्रंथपालन प्रमाणपत्र परीक्षेचा अभ्यास करून आलेला विद्यार्थी त्या ठिकाणी त्याला रोजगार मिळू शकतो आणि एक रिसॉर्टला चांगल्या पद्धतीचं वाचन कक्ष उभं करून आपण आपल्या जीवनात पण आपली घडी बसवू शकतो.
रायगड जिल्ह्यात शतकमहोत्सव साजरा करायला किंवा शंभर वर्ष त्यांची पूर्ण झालेली अशी बरीच ग्रंथालये आहेत. त्या त्या ग्रंथालयांच्या बाबतीत काही विशिष्ट अशा घडामोडी घडलेल्या आहेत, काही विशिष्ट अशा बाबी आहेत, त्या तुम्ही जर रायगडकरांना सांगितला, त्यांचा जर पार्श्वभूमी सांगितली तो उभारण्याची, तर एक चांगलं होईल की नेमकं त्या ग्रंथालयांचं काही वेळा असं नवाबाचा पण संदर्भ दिला जातो श्रीवर्धनच्या वाचनालयासंदर्भात, ते काय आहे नेमकं जर लोकांना सांगितलं तर बरं होईल.
छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड जिल्ह्याला अतिशय उज्ज्वल परंपरा ग्रंथालयांची लाभलेली आहे. रायगड जिल्ह्यात एकूण दहा ग्रंथालयांनी स्थापनेत शंभर वर्ष पूर्ण केलेलं आहे. सांगायला विशेष आनंद होतो की श्रीवर्धनचं जे सार्वजनिक वाचनालय आहे या वाचनालयाला जागा तत्कालीन नवाब जे होते यांनी दिलेली आहे. ही या ठिकाणी विशेष आनंदाची बाब आहे की एका मुस्लिम राजांनी सार्वजनिक ग्रंथालयाकडे बघण्याचा उदात्त हेतूने जागा दान केलेली आहे. नेरळचं एक ग्रंथालय आहे क वर्गाचं, लोकमान्य टिळक सार्वजनिक वाचनालय. त्या वा ग्रंथालयाने देखील स्थापनेची एकशे एक वर्ष पूर्ण केलेले आहे. या ग्रंथालयात स्वतः लोकमान्य टिळक येऊन गेलेले आहेत, बसलेले आहेत. कोकणी माणूस फार कष्टकरी आणि चिकाटीचा असतो असं म्हटलं जातं. दोन हजार पाच आणि दोन हजार वीसला जो महापूर आला महाड तालुक्यात, तर महाड तालुक्यातलं आसनपोईचं एक इतर ब वर्गाचं ग्रंथालय आहे की काही तासात सद्विचार सार्वजनिक वाचनालय हे ग्रंथालय होत्याचं नव्हतं झालं. परंतु आपल्या मुलाप्रमाणे अपत्याप्रमाणे जपलेल्या या संस्थेला संस्थेच्या कार्यकारी मंडळाने अक्षरशः एक महिन्याच्या आत पदस पुन्हा त्या पदावर आणलं आणि सुरू केलेलं आहे. सर्व ग्रंथ फर्निचर वाहून गेलेलं असताना देखील ग्रंथालय चळवळ समृद्ध ठेवायची, ग्रंथालय चालू ठेवायचं या एका हेतूने पछाडलेल्या या कार्यकारी मंडळाने आपल्या ग्रंथालयाची परत प्रगती सुरू केलेली आहे. तर या शहाबाजसारख्या खेडेगावात सर शंभर वर्ष पूर्ण केलेलं ग्रंथालय आहे.
हो.
चौकचं जे ग्रंथालय आहे त्यांनी शंभर वर्ष पूर्ण केलेले आहे. अशी खूप नावं सांगता येतील की या ग्रंथालयांनी स्थापनेची शंभर वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि अतिशय उत्तम ग्रंथालयीन सेवा ते वाचकांना देत आहे.
आता आपण पाहिलं की रायगडचे ग्रंथालय अधिकारी अजित पवार यांच्याशी आपण बातचीत केली. त्यांनी त्यांचे विचार व्यक्त केले की तरुणांनी या वाचन संस्कृ संस्कृतीकडे वळण्यासाठी काय केलं पाहिजे, शासनाच्या योजना कोणत्या आहेत, याची माहिती त्यांनी उत्तम प्रकारे दिलेली आहेत. आपण मला वाटतं की ही मुलाखत सगळ्यांना माहितीसाठी उपलब्ध असेल आणि याच्यातून चांगलं मिळेल आणि एक वाचन संस्कृती वाढण्यासाठी रायगड जिल्ह्यात एक चांगला वाचक वर्ग तयार करण्यासाठी उपयोगी पडेल. धन्यवाद.
विविध क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मुलाखती ऐका, त्यांचे विचार, मते आणि माहिती संवाद प्रहरच्या माध्यमातून. आता दर शनिवारी रामप्रहर आणि Malhar टीव्हीवर.